5,000 पाक सैनिकांनी लष्कराची नोकरी सोडली. भारत पाकिस्तानवर हल्ला करू शकतो अशी शक्यता पाकिस्तानच्या नागरिकांसह सैन्याचे अनेक सदस्य सध्या गंभीरपणे विचार करत आहेत. LOCवरील लाईन ऑफ कंट्रोल तणावामुळे पाकिस्तानच्या लष्करात एक असाधारण घटनाक्रम दिसत आहे. भारताच्या हल्ल्याच्या भीतीने पाकिस्तानमध्ये दहशत निर्माण झाली आहे आणि त्याचा थेट परिणाम पाकिस्तानी लष्करावर झाला आहे. संपूर्ण पाकिस्तानमध्ये सध्या एक घबराट पसरलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानी लष्करात मोठ्या प्रमाणात राजीनामे देखील येऊ लागले आहेत. 2 दिवसांमध्ये सुमारे 5,000 जवानांनी नोकरी सोडली आहे. LOCवर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावात प्रचंड वाढ होत असतानाच हे घडत आहे. राजीनाम्याचे सत्र सुरूच असून नोकरी सोडून इतर देशांमध्ये जाण्याच्या तयारीत लोक असल्याची माहिती समोर येत आहे. पाकिस्तानी सैन्याच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक सैनिक आणि अधिकारी त्यांच्या कुटुंबियाच्या दबावामुळे राजीनामा देत आहेत, तर काही सैनिक मृत्यूच्या भीतीमुळे नोकरी सोडत आहेत. त्यांच्या मते भारताकडून कधीही मोठा हल्ला होऊ शकतो आणि अशा परिस्थितीत त्यांनी कुटुंबियाच्या सुरक्षेसाठी लष्करापासून दूर जाणे अधिक योग्य ठरवले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.